गौराई स्पेशल दोन हजार चोवीस यामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुम्हाला नवीन पद्धतीच्या गौरींचं दर्शन घडवणार आहे. त्यासाठी आपण आले आहोत गुलमोहर कॉलनी वक्रतुंड बिल्डिंग या ठिकाणी. राणी रविकिरण मसराज यांच्या गौराईंचं दर्शन आज आपल्याला घ्यायचं आहे. सुरुवात होत आहे त्यांच्या सुंदर अशा परिसराने. घराचं नावच आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीच्या नामस्मरणाने कार्याची सुरुवात झालेलीच आहे आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना नक्कीच खूप आवडणार आहे, कारण नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी तुमच्यासाठी मी घेऊन येतच असते आणि त्यात मला तो आनंद मिळतो आणि तुम्हालाही नक्कीच माझे हे व्हिडिओ बघून हा आनंद मिळतच असणार आहे. तर या आहेत आजच्या आपल्या गौराई. सुंदर अशा उभारलेल्या या गौराईंना सर्वात आधी आपण नमस्कार करूयात आणि त्यांच्यामध्ये असणाऱ्या या सुंदर अशा गणपती बाप्पाचं नाव घेऊन आजच्या या गौराईच्या व्हिडिओची आपण खास सुरुवात करत आहोत. दिसतायत तर सुंदरच, पण बघा डेकोरेशन किती सुंदर झालेलं आहे. आणि अर्थातच आपलं नमन या गौराईला आणि या गणपतीला. बघा सुंदर अशा या गौराई आणि गणपती आपल्याला दिसत आहेत. त्यासमोरची डेकोरेशन पांढऱ्या शुभ्र फुलांनी शांततेचा प्रतीक देत असताना असं सुंदर टेबल सजवून त्याच्यावर धूप, आरती, अगरबत्ती, आरतीचं ताट, कलश अशा वस्तूंनी सुशोभित केलेलं आहे. वेगवेगळ्या रंगीत लाईटींचा वापर करून सुंदर अशा गणपतीचं मुखदर्शन आपल्याला दिसतं. प्रत्येकांच्या गौराईचं दर्शन हे वेगळ्या स्वरूपाचं असतं, सजावट वेगळी असते, पण गौराईंच्या या सजावटीमध्ये काही खास वस्तूसुद्धा आपल्याला दिसतील. त्या वस्तूंचं महत्त्वसुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. या ठिकाणी गौराईला अर्पण केलेली जी आरस आहे, सजावट आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. मध्यभागी सुंदर अशा वाट्यांमध्ये, हंड्यांमध्ये धनधान्य ठेवलेलं आहे. गहू, ज्वारी, डाळी, वटाणे, हरभरे, शेंगदाणे या पद्धतीनं ती आरस पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर गौराईला देण्यात येणारा फराळ, जिलेबी, बुंदी, बर्फी, पेढे, फळं, केळी आणि इथं छोटीशी सुंदर फुलांची आरस. त्याचबरोबर गौराईच्या समोर असलेली ही ओटी, जिच्यामध्ये नारळ, ओटीचं साहित्य, खोबरं, चिरमुरे, बत्ताशे या पद्धतीनं पूर्ण होते. गौराईची ही सुंदर मूर्ती, तिचं हे मुखदर्शन आपल्याला आकर्षित करतच असतं. त्याचबरोबर या ठिकाणी कलशामध्ये असलेली ही आहे गंगागवर. गंगागौरीमध्ये असलेली पानं फुलं प्रकृतीचं दर्शन आपल्याला घडवते. दोन्हीही गौराईंच्या समोर सुंदर अशी आरस मांडलेली आहे. शंकरपाळ्या दिसतायत, करंजा दिसतायत, चकली दिसतायत आणि खास गुलाबजामुन सुद्धा दिसतात. गौरीपुढची सुंदर ही आरस पाहिल्यानंतर आपल्याला काय आठवतं माहिती आहे का?
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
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 गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला.
भाजी भाकर जेवली रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
पाना फुलानं बहरली गवर माझी लवली, गवर माझी लवली, हसत हसत आली.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
सोनियाच्या पावलाने.
आता वेळ झालेली आहे एका फॅमिली फोटोची. हे आहेत श्रीमान व श्रीमती राणी रविकिरण मसराज, त्यांचे गौराई व गणपती. त्याचबरोबर या बाजूला आहेत त्यांच्या दोन सुकन्या रचना व रेवती. आनंदानं आपल्या गौराईसमोर फोटो काढून घेत असताना या आहे आजच्या सुवासिनींनी गौराईसाठी आणलेली ओटी भरत असताना. आणि आता आरती.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे जडते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गपारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन मोहिनी पाहता तुझैसे नाही, सारी श्रमे परंतु न बोलवे काही.
कट करू.
सारी विवाद.
सकाळपासून गौराई फार दमलेली आहे आणि आता गौराईचं नैवेद्याचं ताट तयार आहे. पुरणपोळी, पापडी, भाजी, भात, आमटी, चपाती असा नैवेद्य तयार झालेला आहे आणि या पाच सुवासिनी तिच्यानंतर जेवणाचा आनंद घेणार आहेत.